दत्ता भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। दत्ता भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। दत्ता भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। प्रतीक भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। प्रतीक भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सोनिया भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सोनिया भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राघव भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शंकर भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। दत्ता भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। दत्ता भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आदिवासी नेते जागे व्हा, आदिवासी नेते जागे व्हा, आदिवासी नेते जागे व्हा, कोण म्हणते देत नाही?
जागे व्हा, जागे व्हा. जागे व्हा, जागे व्हा. जागे व्हा, जागे व्हा. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
दत्ता भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आदिवासी आमदार जागे, आदिवासी खासदार जागे व्हा, आदिवासी आमदार जागे व्हा, आदिवासी विद्यार्थी जागे व्हा, आदिवासी विद्यार्थी जागे व्हा, आदिवासी खासदार जागे व्हा. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? या महायुती सरकारचं करायचं काय? या बीजेपी सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? कोण म्हणतं देत नाही? हम हमारा हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते.
हम हमारा हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते.
आदिवासी विशेष पद भरती झालीच पाहिजे. 12,520 पद भरती झालीच पाहिजे. 85,000 रिक्त पदे भरलीच पाहिजे. कोण म्हणताय भरत नाही?
सोडत नाही.
आणि कोण म्हणताय भरत नाही? आदिवासी विशेष पद भरती झालीच पाहिजे. आदिवासी आमदार जागे व्हा, आदिवासी खासदार जागे व्हा. हमें हम तुम्हारा राजीनामा चाहिए, जागे व्हा. आज राजीनामा देने के लिए तैयार हो, राजीनामा देने के लिए तैयार हो. तुम तुम्हारा पद छोड़ो, छोड़ो. तुम तुम्हारा पद छोड़ो. आदिवासी खासदार जागे व्हा, आदिवासी आमदार जागे व्हा, आदिवासी विद्यार्थी जागे व्हा, आदिवासी विद्यार्थी जागे व्हा.
हे बघा मित्रांनो, राजकारण किती टाइम असते आणि किती वेळ असते ते तुम्हाला सांगतो. राजकारण फक्त एक महिनाभर असते. ज्या टायमाला आचारसंहिता लागू झाली तेव्हापासून राजकारण सुरू करायचं, निकाल लागायच्या दिवशी राजकारण सोडून द्यायचं. शेवटी समाज मात्र 12 महिने आपल्यासोबत राहायला पाहिजे आणि समाजासाठी आपण राहिलो पाहिजे. या 1.5 दिवसाच्या राजकारणामुळे आपला समाज रस्त्यावर आला नाही पाहिजे, विकला गेला नाही पाहिजे. याची दक्षता घेऊन आपापल्या पक्षामध्ये आपापल्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्यांना मला एवढं सांगायचं आहे, 6 जुलै 2017 पासून जी जागा, जे पदे सुप्रीम कोर्टात निकाल देऊनही तुम्ही आतापर्यंत काढू शकले नाही, तर तुम्ही आमदार होऊन तुम्हाला आरक्षित जागा पाहिजे. आपल्या आरक्षित जागा किती असतील माहिती आहे कोणाला? ST प्रवर्गामध्ये विधानसभा किती आहेत आणि लोकसभा किती आहेत? मिळून 26 आहेत.